काय कारवाई आहे?
पोलीस स्टेशन खदान हद्दीमध्ये एका परिसरामध्ये कुंटणखाना सुरू आहे अशी आम्हाला माहिती मिळाली. त्या माहितीवरून जिल्हा पोलीस अधीक्षक आदरणीय अर्चित चांडक सर, अप्पर पोलीस अधीक्षक आदरणीय Reddy sir, S D P O Shri Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या ठिकाणी त्या कुंटणखान्याच्या ठिकाणी रेड केली असता आम्हाला जी माहिती मिळाली होती त्यानुसार त्या ठिकाणी दोन महिला व एक पुरुष त्या ठिकाणी स्वतःच्या आर्थिक फायद्याकरता ग्राहकांना बोलून त्या ठिकाणी आणि काही महिला त्यांना त्या ठिकाणी बोलून तिथे कुंटणखाना चालवत होते. अशा माहितीवरून आम्ही तिथे पंटर पाठवला. पंटरने आम्हाला इशारा केला. त्या इशाऱ्याप्रमाणे आम्ही तिथे रेड केली असता आम्हाला त्या ठिकाणी मिळून आले. त्या ठिकाणी दोन ज्या महिला आरोपी आहेत त्या मिळाला, एक पुरुष आरोपी आहे तो मिळाला, तीन पीडित महिला त्या ठिकाणी होत्या आणि इतर चार पुरुष ग्राहक असे त्या ठिकाणी आम्हाला मिळून आले आहे. त्यांच्याकडून सर्व आक्षेपार्ह जे साहित्य त्या ठिकाणी पाहिजे ते सुद्धा आम्हाला सर्व मिळून आलं. इतर सर्व मोबाईल, आक्षेपार्ह साहित्य, वाहनं व असा आम्ही जवळपास दोन लाख शहाऐंशी हजाराचा मुद्देमाल सुद्धा आम्ही त्या घटनास्थळावरून आम्ही जप्त केलेला आहे आणि आम्ही त्यांच्याविरुद्ध अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा याप्रमाणे गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करीत आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.